चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि <clears throat> आज आहे पाडवा, तर आजच्या ह्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. आजचा जो गुढीपाडवा आहे, हे जे नवीन वर्ष आहे, आपलं मराठी वर्ष चालू होतं, आज चैत्र महिना चालू होतो, हे नवीन वर्ष तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप आनंददायी, सुखदायी, आरोग्यदायी, धनसंपदा भरभराटीचं जावं हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आजची गुढी मी कशी उभारणार आहे हा पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, सगळं सांगणार आहे. चला बघूया. चला, आजच्या ह्या पाडव्याच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या ह्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा तुम्हाला सगळ्यांना.
हॅपी गुढीपाडवा.
आता गुढीसाठी काय काय लागणार आहे हे बघा. ही जी काठी आहे ही वेळूची काठी आहे, ही पण आहे. नंतर हा जो वरती आपण तांब्या लावतो गुढीला, त्याला छान हळदी कुंकाची अशी बोटं आपण ओढून घेतो, खालून वरती ओढायची, स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. गुढीसाठी ही नवीन अशी कोरी साडी ही आणलेली आहे. नंतर कडुलिंबाच्या पानांचा डगळा, हार फुलं आणि ही सगळी औक्षणाची तयारी ही सगळी गुढीसाठी केलेली आहे. आता गुढी मांडताना कशी लावायची, खाली छान पाट घालूया, त्याच्यावर छान रांगोळी काढूया. बाहेर रांगोळी पण मी काढलेली आहे, हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हार, फुलं, कडुलिंब, ही कोरं वस्त्र म्हणजे कोरी साडी आहे. नंतरून सगळी औक्षणाची तयारी पण केलेली आहे. चला बघूया. काठी आहे, आपण त्याला साडी नेसवून घेऊया. तुम्हाला एक टिप सांगते, साडी खूप जर मोठी असेल, कारण काही काही वेळेस काय होतं, साडीमध्ये ब्लाऊज पीस पण असतो आणि पदरही मोठा असतो, तर मग काय करायचं, साडीची डबल घडी करून घ्यायची, म्हणजे मग आपल्याला मिऱ्या घालायला सोपं जातं. हे बघा, डबल घडी करून घेतली आहे आणि आता याच्या मिऱ्या घालून घेऊया. थोड्याशा जाड येतील मिऱ्या, पण छान दिसतं आपल्याला, गुढीला साडी नेसवायला सोपं बसतं. जरा तू सोड ना. आता मी गुढीला व्यवस्थित साडी जी आहे याच्या मिऱ्या घालून घेते. हे बघा, दाखवते तुम्हाला. पटापटा पटापटा मिऱ्या घालून घेते. हे बघा, अशा पद्धतीने ह्या मिऱ्या घालून घेतल्या आहेत साडीच्या. आता हे सुटायला नको म्हणून इथे काय करायचं, इथे रबर बांधायचं, नाही तर मग मिऱ्या खालीवर होतात. त्याच्यामुळे काय करणार आपण, आता इथे जे आहे ना इथे रबर बांधून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून आपली साडी पक्की बसेल.
हे बाबांना बोलव ना. आता ही जी गुढीची काठी आहे याला हळद कुंकू लावून घेऊया. आणि मग नंतर काय करायचं, ही जी साडी आहे ही अशी इथे याला अशी छान वरती हे करायची. जवळजवळ निम्म्या काठीपर्यंत साडी आली की छान दिसते. एक मिनिट, ह्या पदर आणि मिरा या गुढीवरती तांब्या लावला ना आपण, याच्या खाली फक्त हा कडुलिंबाचा दगडा आहे, हा याला आपण लावून घेतलेला आहे. या तांब्याच्या मध्ये असा खोचला आहे म्हणजे तो पक्का बसेल. आणि आता आपण याला हारकडी घालूया. हे बघा, ही हारकडी आहेत ना आपण घरी केलेली परवा, घरची हारकडी वेगळंच समाधान असतं. हे बघा, ही हारकडी याला बांधून टाकते मी. थांब एक मिनिट. हारकडी जर बांधता नाही आली तर काय करायचं, हा जो तांब्या आहे ना याच्या गळ्याला अशी गाठ बांधायची आणि मग हारकडी आपली व्यवस्थित बसते. आणि एक गजरा पण आपण गुढीला लावणार आहोत. हे बघा, ही हारकडी आपली किती सुंदर दिसतेय. आणि हा गुढीला हार लावणार आहोत. हे बघा, हा हार जरी तुमचा बसला नाही ना तर काय करायचं, एक मोठं रबर घ्यायचं आणि ते रबर व्यवस्थित याला इथे लावून द्यायचं, म्हणजे तो हार जो आहे ना तो व्यवस्थित आपला पक्का बसतो. या काही काही टीप लक्षात ठेवा. काही काही वेळेस काय होतं, गुढी आपली असते, काठी असते ना ती, त्याला हार पटकन बसत नाही, मग रबर लावायचं आणि मग खाली हे करायचं. आणि आता हे बघा, ही छान गुढी आपली तयार झालेली आहे आणि याची साडी पण मी तुम्हाला खालपासून दाखवते. हे बघा, ही गुढीला साडी नेसवलेली आहे, खूप छान आहे. दिसलं तुम्हाला? हे बघा, खूप सुंदर अशी साडी नेसवलेली आहे. याचा पदर पण आलाय, जेणेकरून गुढीपाडव्यासाठी आज मस्तपैकी छान गायवासराची रांगोळी काढली. तुम्ही म्हणाल गायवासराची रांगोळी, हो मला खूप आवडतो हा साचा, म्हणून यांनी मी रांगोळी काढलेली आहे. आणि गुढी पण आपली खूप छान सजलेली आहे. तुम्हाला एकदा परत दाखवते. मस्तपैकी गुढीला साडी नेसवली आहे आणि गुढी किती छान दिसतीये बघा, रूप येतंय, गुढी मस्त दिसतीये. आता ही गुढी अशी बांधते. आमच्याकडे वरती इथे दुकानाला शेड असल्यामुळे आम्हाला खाली अशी इथे बांधावी लागते. हा छोटा रांगोळी काढते फुलांची आणि इथे मस्तपैकी आता गुढी बांधून घेऊया. हे बघा, आमच्याकडे असं वरती गच्ची नाहीये ना, नाही तर मग गच्चीत छान दिसते गुढी, पण आम्ही इथे खालीच अशी बांधत असतो नाडीनी. आणि एक टीप लक्षात ठेवा, गुढी बांधायला कधीही सुतळीचा वापर करायचा नाही, नाडीच घ्यायची बांधायला. सुतळी कधीही गुढी बांधायला वापरायची नसते, अशुभ असतं. नाडीनीच गुढी बांधायची असते, सुतळी वगैरे बांधायची नाही. आणि इथे खाली वस्त्र ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती मी आता रांगोळी काढणार आहे, बघूया चला. नाडीनी खाली पण एक वेढा द्या. मस्त ही गुढी.
पक्की. आणि इथे हा खांब आहे, त्याच्यामुळे छान दिसते. इथे छान झाडं वगैरे लावलेली असल्यामुळे मस्तपैकी गुढी इथे छान दिसते. आजूबाजूला झाडं, इथे गणपती पण मी काढलेला आहे. गाय वासराची रांगोळी बघा किती सुंदर आली आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही गुढी उभारली आज. हे बघा, आता या गुढीचं औक्षण पण इतकं छान करणार. गुढीला एक साडी नेसवली की किती रूप येतं, खूप छान असतं. असाच हा जो गुढीपाडवा आहे, तुम्हालाही ह्या गुढीसारखी छान तुम्ही भरारी घेऊ दे तुम्हाला आणि उंच आकाशात भरारी घ्या तुम्ही पण. आणि आजचा जो गुढीपाडवा जो आहे तो तुम्हाला खूप छान आनंददायी, सुखसमाधानाचा, भरभराटीचा जावो, हीच आपल्या स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आज. आणि आज आहे नवीन वर्षाचं, आपल्या मराठी नवीन वर्ष चालू होतं, तर आपण पंचांगाची पण पूजा करत असतो. देवाजवळ पंचांग म्हणजे इथे गुढी जेव्हा आपण उभारतो तिथे खाली पंचांग ठेवायचं असतं. हे बघा, ही छोटी रांगोळी काढलेली आहे. हे दाते पंचांग असतं. या दाते पंचांगामध्ये सगळे हे असतात, मुहूर्त असतात, तारीख, सण, वार, त्याचे मुहूर्त, त्याचे कधी शुभ आहे, कधी आहे, सगळं असतं याच्यामध्ये दिलेलं. तर हे जे आहे हे दाते पंचांग असतं, हे इथे खाली ठेवायचं असतं. ठेव रे बेटा त्याच्यावर.
कशावर? पाटावर?
हां, तर ते हे दाते पंचांग ठेवून याची पण पूजा करायची असते गुढीच्या इथे खाली. आणि मग हे उचलून देवाजवळ ठेवायचं असतं, कारण आज नवीन वर्ष चालू होतं म्हणून आपण हे नवीन वर्षाचं आपलं जे पंचांग असतं, दाते पंचांग, हे मी आणत असते दरवर्षी. ह्याच्यामध्ये सगळे मुहूर्त असतात, तारखा असतात, सणवार असतात, आपण हे सगळं याच्यामध्ये आपल्याला समजत असतं. त्याच्यामुळे हे जे आहे पंचांग इथे खाली ठेवणार आणि याची इथे पूजा करणार. आता गुढीला औक्षण सुद्धा करणार आहे. चला बघूया. गुढीला मस्तपैकी गजरा पण घातलाय आणि ही घरी केलेली हारकडी किती सुंदर, साखरेची गाठी बघा किती सुंदर बसली गुढीला. आणि हा हार घातलाय, हार आहे, साडी आहे. आणि हे बघा, हा तांब्या लावलाय. हे बघा. आणि आता इथे पंचांग ठेवायचं आणि याच्या खाली अशी छान रांगोळी काढायची. मग अशी त्यांनी फुलांच्या पाकळ्या केल्या, म्हटलं पाकळ्या नको करू, चांगली स्वच्छ आपली सुंदर अशी फुलं लाव म्हणून. आता गुढीचं औक्षण करूया. मस्त गुढीपाडव्याचं आता औक्षण केलं. आता याला नमस्कार करते मी गुढीला. आणि आमच्या बरोबरच तुमचं पण सगळं हे पुढचं मराठी नवीन वर्ष खूप छान आनंदाचं, सुखसमाधानाचं जावं, हीच आमच्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. चला बघूया. मुलांना हौस असते औक्षण करायची, म्हणजे ठीक आहे करा चालतं म्हणून आता सगळेजण हळदी कुंकू मस्त गुढीला वाहत आहे. मस्त छान आजचा पाडवा सेलिब्रेट झालाय.
हा छोटा माझा आणि तो मोठा मुलगा. हे आहे ना मोबाईल बाबांचा. मस्त गुढीचं औक्षण केलंय. मस्त गुढी उभारली. इथे पंचांग ठेवलेलं आहे. पंचांगाची सुद्धा पूजा झाली आहे मस्त. अशा पद्धतीने आम्ही छोट्यातली छोटी गुढी उभारतो, कारण आमच्या इथे वरती शेड असल्यामुळे बाहेर उभारता येत नाही, त्याच्यामुळं. हे बघ, चला बघूया.